म्हसळा कांदीवाडी आपल्या गावच्या लहान लहान रस्त्यामधून कशी जाते बघा. असं काय घर आहे, ओके, दोन पार्टमध्ये आणि वरती आपला माळ आहे. या आपण घर बघूया. ओम नम शिवाय. तर आनंदी अभिषेक घालते आहे. बघा, हे पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर हे स्वयंभू शंकराचं मंदिर आहे. Hello friend, welcome back to my YouTube channel mehulchiplunkar. सकाळचे वाजले मंडळी 6, 6:15 आणि मी कुठे आहे तुम्ही ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये सर आपण आहोत म्हसळ्याला. ओके, म्हसळा हे श्रीवर्धनच्या श्रीवर्धन तालुक्यातलं गाव आहे. ओके, बघा ह्या घरामध्ये आपण राहायला आहोत पुढचे 3-4 दिवस. ओके, हे आई आणि आप्पा वेदपाठक हे आपले फॅमिली मेंबर्स आहेत आणि ह्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं देवाच्या उत्सवासाठी. जो देवाचा उत्सव आपण ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिला, तो देवाचा उत्सव किती छान झाला, काय यात्रोत्सव फुलला ते आपण बघितलं आहे. ओके, आणि आता जरा सकाळची वेळ, थोडं गाव एक्सप्लोर करूया म्हसळा. या सकाळचं मस्त थंडगार वातावरण आहे, गावाला फिरायला मजा येते. या थोडा फेरफटका मारूया माझ्याबरोबर. गावच्या ठिकाणी अशा गोष्टी असतात. आई गोमाताचं सकाळ सकाळ दर्शन, मस्त गावचं वातावरण आहे. जो यात्रोत्सव पाहिला श्री धावीर देव प्रसन्न, तर असं काय मंदिर होतं, तर आता तुम्हाला सकाळी दाखवतोय. बघा वरती बघा घोडे आहे, ह्याचं वाहन घोडा आणि धावीर देव. चला मंडळी, असं होतं धावीर देवाचं दर्शन आपण आपल्या यूट्यूबमार्फत घडवलं. चला, यात्रोत्सवातून मला तर खूप मजा आली. तुम्हाला आवडला का? तुम्हाला आवडला आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, लक्षात ठेवा, धावीर गाव हे म्हसळा गावात धावीर देवता हे म्हसळामध्ये गावात, म्हसळा गावातील श्रीवर्धन तालुक्यातील यात्रोत्सव 2025.
हार उचलले, हार उचलले, ठेवू नको हार. पैसे उचल बाबा ते.
सकाळचे वाजले 7 आणि सूर्यदेवता आता येतात वरती. ओके, बघा आपण गाडी इथे आपली पार्क केली होती, बघू शकता बघा कशी काय केली. यात्रोत्सव उचल्यामुळे जागा आता चला आपण नंतर जागा चेंज करू गाडीची. म्हसळा बघा एसटी गेली बघा. अशी काय मंडळी गावची सकाळ आहे, एसटी आहे बघा. म्हसळा कांदीवाडी आपल्या गावच्या लहान लहान रस्त्यामधून कशी जाते बघा. हे बघा, समोर गाडी आल्यानंतर गाडी मागे घ्यावी लागते. हे आपल्या कोकणातल्या रस्त्यांमुळे अशी म्हसळा तालुका हिंदू संघटना श्री धावीरदेव महाराज यात्रोत्सव 2025 असं काय कार्यकारी मंडळ आहे.
सकाळ सकाळ आपल्या गोमातेचं दर्शन. या गोमातेचं पाया पडूया. आई गोमाता माऊली. देवाचं वाहन घोडा आहे. तर बघा इथे आपल्याला घोडा दिसलेला आहे.
गणेश सुभाष मशीलकर.
दादा, आज आहे यात्रेचा दुसरा दिवस, तर पालखी घरोघरी फिरते गावामध्ये, बरोबर? आता वाजले सकाळचे 7, 7:15. पालखी आता कुठे असेल?
का कुंभारआळी.
कुंभाराईला पालखी असेल आणि ते संपूर्ण गावामध्ये फिरणार. आणि मग परत मंदिरात किती वाजता असेल साधारण?
5:30.
ओके, संध्याकाळी 5:30ला. आणि मग ते झाल्यानंतर आपण म्हणू शकतो देवाचा यात्रोत्सव पूर्ण झाला.
नाही तर आपली सलामी होईल.
सलामी होईल. सलामी म्हणजे काय असतं दादा?
पोलिसांची परेड.
अच्छा अच्छा, त्याच्यानंतर ना मानवंदना होते.
हा, मानवंदना आहे.
मग आज कार्यक्रम चालूच राहणार आहे पालखी सोहळा बघायला. तर thank you तुम्ही दिल्या माहितीबद्दल. टेपो असा काय असतो, ST लागलेली आहे. म्हसळा गावाची सकाळ आहे. दाखवा मावशीकडे बघा, सुकी मच्छी आहे जवळा. कुठच्या गावाला घेऊन चालले विकायला?
आता जातो कुठं तरी.
हो ना, आपल्या दिवसामध्ये ते जातं. हा कसा दिला जवळा?
300 रुपये.
पण जवळ एकदम स्वच्छ, एकदम पांढरा आहे. ओके, हे बघा ह्या मावशी घेऊन चाललेले आहेत. 300 रुपये कसा? पाव किलो, अर्धा किलो कसा?
नाही, 1 किलो.
1 किलो 300. अच्छा, मग आता ह्या ST मध्ये चढून मावशी आपल्या मच्छी विकण्यासाठी चालले आहे, बरोबर? सुकी मच्छी ना? आणि जवळ आणि अजून काय आहे?
मासं सुकट, मासं सुकट.
काय म्हणाला?
मासं सुकट. आंबा.
अच्छा, सुकट. सुकट आपली जी सुकट असते ती कशी दिलान?
400.
हे काही मावशी दाखवत आहे 400 रुपये. हे दररोज तुम्ही सकाळी निघता आणि बरं वेगवेगळ्या गावांमध्ये भरता ना? अच्छा, ओके, सुकट.
चला.
चला, अशी काय मच्छी का विकण्यासाठी मावशी चालल्या. Okay, thank you. म्हशी चरायला चालल्यात. गावचं वातावरण. म्हसळ्याला आलो आहे. लोकल इकडचे स्पॉट्स एक्सप्लोर करतात. त्यापैकी तुम्ही बघू शकता कन्याशाळा. आपण मगाशी आई वेदपाठकांना भेटलो, त्यांच्या घरी आलोय, तर त्या ह्या शाळेमध्ये शिकायला होत्या. कन्याशाळा ना, या शाळेचं नाव कन्याशाळा.
कन्याशाळा, कन्या.
म्हसळाला आलो आहे तर आपण एक शंकर बाप्पाचं मंदिर आहे, श्री लखमेश्वर मंदिर म्हसळा. या आपण देवाचं दर्शन घेऊया. बघा, असं काय मंदिर परिसर, ओम नमः शिवाय. आणि इथे स्वामींचं असं मंदिर आहे. मस्त प्राचीन अशी मंदिर आहेत. या देवाचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ धाम. या पुढे देवाचं दर्शन घेऊया. म्हसळा गावामध्ये स्वामींचं काय सुंदर मंदिर आहे, मूर्ती बघू शकता मंडळी. श्री स्वामी समर्थ. सुंदर अशी स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता.
श्री स्वामी समर्थ. गाव एक्सप्लोर करतोय. लोकल तुम्हाला शाळा दाखवली, स्वामींचं सुंदर मंदिर दाखवलं. आता पुढे आपण शंकर बाप्पाचं मंदिर बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. मस्त अशी जुनं मंदिरं आहेत, ज्यांना आवड आहे त्यांना नक्कीच आवडेल असं मला वाटतं. तुम्हाला आवडलं माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री दत्तगुरु महाराज की जय. मस्त सकाळ सकाळ चला, स्वामीची सुंदर अशी मूर्ती, मनमोहक, मन अगदी प्रसन्न झालं. धन्यवाद स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता बघा आपण शिवशंकर दर्शन घेऊया. असा काय मंदिर परिसर आहे. या पुढे देवाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. नंदी बाप्पाला नमन करून हे श्री नंदी देवता, नंदी महाराज की जय. बाप्पा आहेत दत्त महाराज. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. तर आनंदी अभिषेक घालते आहे. बघा, हे पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर हे स्वयंभू शंकराचं मंदिर आहे. शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर शिवशंकराचं छान दर्शन झालं. ओम नमः शिवाय. इकडे या मावशी आहेत, त्यांनी बरीचशी हेल्प झाली. सुंदर देवाचं दर्शन. Thank you. छान असं दर्शन झालं. आनंदी बघा देवाला फुल वाहत आहे. या ताई आहेत, ताईंनी आपल्याला हेल्प केली, मदत केली. ताई धन्यवाद, thank you. का आपलं नाव म्हणाला?
पिसाळ, पद्मावती नगर पिसाळ.
पिसाड. हा, हे नेहमी इथे येतात देवदर्शनाला. आनंदी सुंदर असं दर्शन, बरोबर? प्राचीन मंदिर आहे मस्त. ओम नमः शिवाय. बघा असं काय वरती घुमट आहे आणि शंकर बाप्पाला अशी अर्धी प्रदक्षिणा घालताय. तुला ओम नमः शिवाय. छान असं देवदर्शन झालं. Thank you Appa.
हो,
शिवशंकर आहे ना.
देवदर्शन झालं छानपैकी.
जशी स्वामींची मूर्ती छान होती तसं शंकर बाप्पाचं होतं. आपल्या सोमवारी येण्यासाठी इथे त्यांनी आवर्जून सांगितलं तर नक्की आपण एक थोडा वेळ काढून सोमवारी येऊ.
हो, सोमवारचा. हां,
ओके. आणि येताना आपण आई आणि भाईंना असं घेऊन येऊ, पूर्ण कुटुंब येऊ.
हो चालेल.
Thank you.
बरेचसे मूर्ती आता नाही आहे.
शंकराचं झालं आणि इथे अजून देवदेवता
हां,
दोन मूर्ती, सुंदर देवदर्शन.
एक बालाजी आहे, काळभैरवाची असेल
झाडाबद्दल हे आप तुमचं झाड आहे बरोबर?
झाड. हां, हे आंब्या झाड आहे आणि आता आंब्याचं सीझन आहे, तर आपल्या झाडाला कैऱ्या आलेल्या आहेत.
हा बघा मंडळी बघू शकता, आई बेटा आप्पा बेटा यांचा हे झाड आहे आंब्याचं. अजून थोडा पिकाला वेळ जाईल बरोबर आप्पा?
हा, अजून वेळ आहे, ह्याला उशिरा आहे जरा बहर येतो.
झाडं फुलतं पुढच्या महिन्यामध्ये होऊन जाईल.
हां, हो.
बघा ना मंडळी, झाड काय भरलं आहे, बऱ्याचशा कैऱ्या दिसत आहेत.
मग
फळ अजून मोठं व्हायचं आहे. छान मस्त.
जवळ जवळ केलं दिसते जवळ.
हे बघा जरा झूम करून दाखवतो.
हां
क्या बात आहे. गरम करण्याची लाकडं जंगलातून आणावी लागतात.
हां, हो.
आणि अशी काही वाडी त्यांची मागची झाडी बघा भरपूर आहे. पावसात परत भर येईल. असं काय घर आहे. ओके, दोन पार्टमध्ये आणि वरती आपला माळ आहे. या आपण घर बघूया. बघा असा एंट्रीला गेट आहे आणि पुढे हे खण आहेत. हा आहे हॉल एरिया. गावचं घर आहे आपलं एकदम साध्या पद्धतीने. इथे बघा कोण बसलंय. हॅलो आनंदी, हाय. 3-4 दिवसाचं वास्तव्य केलं आपण, कसं काय वाटलं तुला?
मस्त मजा आली. वातावरण पण खूप सुंदर आहे आणि गावचं
विशेष म्हणजे गावाला समरमध्ये गरम होतं पण इथे थोडा गारठा होता बरोबर?
गारठा होता, त्याच्यामुळे गरमी एवढी काय वाटली नाही.
ओके, चला मस्त मजा केली. ओके बघा परत दाखवतो. असा काय हॉल होता आणि इथे असं मधला कंडरा सामान आईस पैस आहे, पण समजून घ्या मंडळी. ओके हॅलो, हे असं किचन आहे आणि इथे मागे पडवी आहे. काय पडवी आहे हे बघा आली. नमस्कार. बघा अशांची मागे बाग बगीचे आहेत. सुंदर असं गावचं घर, जे पाणी आणि वाडा लाकूड. 3-4 दिवस इथे वास्तव केलं, मस्त गावचं फिलिंग आलं, बरं वाटलं एकदम. आपलं कोकणातलं सुंदर असं घर. चला म्हणजे तुम्हाला आपला हा व्हिडिओ ब्लॉग आवडला का? मला आवडला नक्की कळवा. तुमचे कमेंट सेक्शनमध्ये ॲड करा व्लॉगमध्ये. तुम्हाला भेटून नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.